एकत्र निवडणूक लढणाऱ्या युतीला किंवा आघाडीला जेव्हा सत्ता स्थापन करण्यापुरतं बहुमत मिळतं तेव्हा घोडेबाजार होणार नाही असा साधारण समज असतो, पण प्रत्यक्षात तसं घडत नाही. मुंबईमध्ये सध्या असंच होत आहे. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये एकत्र लढणाऱ्या भाजप आणि शिवसेनेला सत्ता स्थापन करण्यासाठी मतदारांनी स्पष्ट बहुमत दिलंय. मात्र तरीही सत्ता स्थापनेचा पेच अजूनही कायम आहे. त्यातच सत्ता स्थापनेच्या गणितामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचीही पडद्यामागून एंट्री झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे मुंबईत नेमका कुणाचा महापौर बसणार याचं उत्तर अद्यापही अस्पष्ट आहे. पाहूया याचाच आढावा घेणारा राजकीय शोलेचा हा खास रिपोर्ट.
आपला महापौर व्हायला पाहिजे हे तर स्वप्न आहेच. आणि बघू, देवाच्या मनात असेल तर तेही होईल.
देवाची इच्छा असेल तर शिवसेनेचा महापौर बसू शकतो.
तर देवावर अं, हे झालं काय, विसंबून राहिलं? हा, देवाकडे हात जोडले ना आतापर्यंत काही देवासाठी.
तर अशा प्रकारे मुंबईच्या महापौर पदाचा मुद्दा आता देवाच्या इच्छेवर येऊन थांबलाय. खरं तर परमेश्वर, ईश्वर, विधाता, भगवान असे अनेक शब्द उपलब्ध असताना जाणीवपूर्वक वापरला जाणारा देवाची इच्छा हा सध्या मुंबईच्या समीकरणांमध्ये कळीचा शब्द बनलाय. दावोस दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री फडणवीस, ताजलँड हॉटेलमध्ये मुक्कामी असलेले शिंदेच्या शिवसेनेचे नगरसेवक आणि देवाच्या इच्छेची वाट पाहत असलेली ठाकरेंची शिवसेना, यामुळे मुंबईत नेमकी कशी सत्ता समीकरणं जुळणार आहेत याची उत्सुकता निर्माण झाली.
मुंबई महापालिकेमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी महायुतीला स्पष्ट बहुमत दिलेलं आहे. मात्र भाजप एकनाथ शिंदेच्या शिवसेनेशिवाय सत्ता स्थापन करू शकत नाही. त्यामुळे शिवसेना ही किंग मेकरच्या भूमिकेमध्ये असली तरी आता एकनाथ शिंदेची शिवसेना ही किंग होताना पाहायला मिळते, अशा प्रकारची चर्चा बाहेर सुरू आहे. त्यामुळे एकीकडे भाजपसोबत बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी आणि दुसरीकडे आपले नगरसेवक फुटतील या भीतीपोटी नव्या नगरसेवकांचा मुक्काम हॉटेलमध्ये वाढताना पाहायला मिळतोय.
नगरसेवकांच्या या हॉटेलवारी मागे प्रशिक्षणाचं कारण आहे असं eknath shinde माध्यमांना सांगतायत.
अ, नव्याने सर्व म, निवडून आलेले नगरसेवक, काही जुनेही आहेत त्याच्यात, अ, त्यांचं म, अभिनंदन केलं, शुभेच्छाही दिल्या. खरं म्हणजे बघा, तुम्हाला सांगतो, हे आता त्यांना त्यांची भीती आहे, त्यांच्या नगरसेवकांनी त्यांनी त्यांचे नगरसेवक सांभाळून ठेवावे.
एकीकडे शिंदेकडून आपल्या नगरसेवकांची काळजी घेतली जात असतानाच भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेत पडद्यामागे बोलणी सुरू असल्याची चर्चा आहे. मुंबईत शिंदेच्या शिवसेनेचं महत्त्व कमी करण्यासाठी ठाकरेंकडून भाजपला अप्रत्यक्ष मदत केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
हीच असणार का देवाची इच्छा? मुंबई महापालिकेत बहुमतासाठी एकशे चौदा नगरसेवकांची गरज आहे. भाजपकडे एकोणनव्वद तर शिवसेनेकडे एकोणतीस नगरसेवक आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडे पासष्ट नगरसेवक आहेत. बहुमत चाचणीला ठाकरेंचे नगरसेवक गैरहजर राहतील अशी चर्चा आहे. त्यामुळे बहुमताचा आकडा कमी होऊन भाजपला शिंदेंची गरज उरणार नाही. दोन हजार सतरामध्ये भाजपने ठाकरेंना केलेल्या मदतीची परतफेड असेल असाही अंदाज लावला जातोय. त्यामुळे रविवारी ठाकरेंना त्यांचे नगरसेवक सांभाळण्याचा सल्ला देणाऱ्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भाषा आज मात्र काहीशी बदलली आहे. एबीपी माझाला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रियेत शिंदेंची भाषा कुठले संकेत देतेय ते तुम्हीच ऐका.
मुंबई एम एम आर मधल्या जनतेने महायुतीवर विश्वास ठेवलेला आहे, मॅन्डेट महायुतीला दिलेला आहे आणि आम्ही दोन हजार एकोणीस सारखं जनमताचा आदर अनादर उबाठाने केला, अनादर केला आणि मॅन्डेट दिलेला असताना महायुतीला वेगळ्या प्रकारचं समीकरण केलं, वेगळी सत्ता स्थापन केली, अशा प्रकारचं जे काही कृत्य केलं ते लोकांना माहीत आहे.
हं. हं. हं.
म्हणून मी आपल्याला सांगतो, मुंबईमध्ये आणि महायुतीचाच महापौर काही किरकोळ ठिकाणी सोडलं तर मी तुम्हाला सांगतो मुंबईसह अनेक महापालिकांमध्ये महायुतीचाच महापौर होईल.
हो. हां. शिंदेजी, मात्र तुम्ही ज्या वेगवेगळ्या महानगरपालिका म्हणताय.
एकीकडे शिंदे जनमताचा आदर राखण्याची ग्वाही देत आहेत, दुसरीकडे ठाकरेंची शिवसेना मात्र फडणवीस आणि शिंदेमधली दरी शोधण्याचा प्रयत्न करताना दिसते.
मिस्टर eknath shinde हे भारतीय जनता पक्षाचे लोहपुरुष आहेत ना, त्यांनी शिवसेना फोडली, त्याच्यामुळे त्यांना जे अमित शहा आहेत ते खांद्यावर घेऊन फिरतात दिल्लीत. तर तसं नसतं तर त्यांनी महापौर पदावर दावा सांगितला असता का एकोणतीसच्या जोरावर का सत्तावीसच्या जोरावर? कोणीतरी त्यांना चावी देत आहे ना दिल्लीतून, ते कोण? दिल्लीतून eknath shinde यांना चावी देणारे कोण की महापौर पदावर दावा सांगा म्हणून?
तर आपल्याच पक्षाचा महापौर होईल हा दावा आता भाजपच्या बोलण्यातही कमी होत चाललाय. पण महायुतीच्या नगरसेवकांपैकीच एक महापौर होईल यावर मात्र भाजपचे मुंबई अध्यक्ष ठाम आहेत.
एकशे अठरा नगरसेवक महायुतीचे निवडून आलेले असल्यामुळे महायुतीच्या एकशे अठरा पैकी एक नगरसेवक किंवा नगरसेविका या ठिकाणी महापौरपदी विराजमान होईल. ते कोण असेल हे महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आणि उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि रामदास आठवले साहेब एकमेकांशी चर्चा करून हा निर्णय करतील.
मुंबईच्या राजकारणात सध्या भाजपची तटस्थता आणि दोन्ही शिवसेनांची आक्रमकता नजरेत भरणारी आहे.
बिना वजह पूरे मीडिया में और उबाठा वालों के यहाँ एकदम से अजीब तरह की बेचैनी मची है और जिस तरीके से रोज संजय राउत सनसनी फैलाने की कोशिश कर रहे हैं और मुंबई के लोगों के बीच एक कंफ्यूजन क्रिएट करने की कोशिश कर रहे हैं, मैं उनको बता देना चाहता हूं कि संजय राउत और uddhav thackeray दोनों उल्टा लटक जाएंगे तो भी उनका व्यक्ति मुंबई का मेयर नहीं बन पाएगा. मुंबई का महापौर महायुति का ही होगा.
एकमेकांवर दबाव आणण्यासाठी अशा बातम्या पेरल्या जातात. या गटावरून म्हणजे तुमच्याशी आमचं काय अडत नाही. पण एक सांगतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये ते काय ते कोणते शिंदे गट, त्या शिंदे गटाचा महापौर वगैरे होत नाही. काल आपण मोदींचं भाषण ऐकलं असेल, पहिली बार मुंबई में बीजेपी का मेयर बनने जा रहा है. म्हणजे दिल्लीत ठरलेलं आहे की मुंबईत कोणाला बसवायचं.
अर्थात यापैकी जे काही व्हायचं असेल त्यासाठी किमान तीन दिवस वाट पाहावी लागणार आहे, कारण मुंबईसह राज्यभरातल्या महापौर पदासाठीची सोडत बावीस जानेवारीला काढली जाणार आहे. महापौर निवडीची प्रक्रिया त्यानंतर सुरू होणार आहे. तोपर्यंत मात्र संधी खुणावणं, भीती सतावणं, स्वप्न पडणं आणि धाकधूक वाटणं यासारख्या राजकीय आजारांची लागण राजकीय पक्षांना आणि नेत्यांना होण्याची शक्यता आहे. देवाची इच्छा काय आणि देव कुणाची इच्छा पूर्ण करणार हे त्यानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.